हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. थंबनेलवर क्लिक केलं याचा अर्थ तुम्हाला पण इथं जायची इच्छा आहे किंवा जायचं आहे किंवा कसं जायचं, काय जायचं, हे सगळं जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल ना, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण छान अशा सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणातून म्हणजेच पुण्याच्या सुंदर अशा रस्त्यावरनं जात आहोत. पुणे टू तापोळा म्हणजे महाबळेश्वरच्या पुढे 1 तासावर असलं सुंदर असं महाराष्ट्राचं मिनी काश्मीर म्हणणाऱ्या त्या लोकेशनवर. तर तुम्ही पण जायचा प्लॅन करत आहात का? तर मग व्हिडिओ नक्की बघा, कारण तिथले रस्ते वगैरे, परत तिथलं हॉटेलिंग, तिकडे रस्ते पण थोडे खराब आहे, सगळं तुम्हाला सांगणारच आहे मी. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल ना, तेव्हाच तुम्ही जाण्याच्या आधी नक्कीच या गोष्टींचा प्लॅन करा. तुमच्याकडे पण छोटं बाळ असेल, किड्स असतील, तर त्यानुसार सुद्धा तुम्ही प्लॅनिंग करू शकता. तर मग चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर मग चला let get started. आणि त्याचप्रमाणे तुम्ही क्राऊड पण बघू शकतात किती सारा आहे, कारण सॅटर्डे संडे आहे, त्याच्यामुळे खूप जणांना आउटिंग करायचं आहे, ट्रॅव्हलिंग करायचं आहे. त्याच्यामुळे मला इथे तुम्हाला हे सांगायचं आहे, जरी आपलं 3 तासावर महाबळेश्वर असलं ना, तरी ट्रॅफिक पण खूप असणार आहे आणि खूप सारी वर्दळ असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा पण प्लॅन कराल तर त्याच्या अकॉर्डिंग करा. आणि शक्य तेवढं ट्रॅफिक टाळण्यासाठी आम्ही कुठेही थांबलो नाही, ब्रेकफास्ट वगैरे घेतला नाही, फक्त सकाळी चहा घेतलेला घरून तेवढाच. आणि तुम्ही बघू शकता आता बऱ्यापैकी आम्ही खूप पुढे लवकर पोहोचलो आणि इथं तुम्ही रस्तेही बघू शकतात. असं सुंदर असं निसर्गाचं वातावरण, पुन्हा हे पावसाळ्याचं वातावरण, त्याच्यानंतर इतकं छान ड्रायव्हिंग चालली. आणि फर्स्ट टाईम आम्ही आमच्या कारने जात आहोत तापोळ्याला.
A dream of peace, a dream of achievement, a dream of hearing someone say these words when they really, truly mean them.
हे पावसाने हे झालं, पाऊस जोरात पडलेला दिसतो इकडं.
हा ना. तर फ्रेंड्स, हा होता तो एक पॉईंट जो की प्रचंड खराब होता रस्ता, काम पण चालू होतं, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे इथं पण थोडा वेळ आमचा वेळ गेला ट्रॅफिकमुळे.
खराब रस्ता आहे म्हणून भारी पडते. मागे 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 आणि पुढे पुढे पळते.
हे बघ कसे
गाडी.
बघितलं बाबा कसे काम करताय.
हा, आता खोदून का बरं ठेवलं दादा?
ते रोड बनवतो ना इकडं.
आता केव्हा बनवतील?
ते नेक्स्ट इयरला येशील ना तू?
दादा, आता आपण आता परत येऊ, ठीक आहे?
हो हो.
आता उद्या येऊ आपण.
हाय गरव, कुठं चाललीस?
तर फ्रेंड्स, आपण आपल्या हॉटेलचा जो पॉईंट आहे तिथं पोहोचलो आणि तिथं तुम्ही बघू शकता तापोळा पुढे गाव आहे, म्हणजे एक कमान आहे तिथं आणि तिकडे गाव आहे. तर आपण इकडे लेफ्ट साईडला जातो आणि तुम्ही आता इथं फक्त रस्ते बघा कसे आहेत, म्हणजे वाटत पण नव्हतं की एवढे तिकडं असं हॉटेल आणि एवढं सुंदर असं कोणी बनवू शकतं वगैरे. आता तुम्ही इथं फक्त हे ना रस्ते इमॅजिन करा कसे आहात ते.
असं राहतं, खतरनाक आहे. तुला वाटतं सोपं आहे, तसं नाही सोपं काहीच जिंदगीमध्ये.
कुठं घेऊन चालले मग मला? छकुली, कसं वाटतं इकडचं वातावरण? खूप छान वाटतंय. खूप छान वाटतंय. थंड वातावरण. गार आहे ना? गुडिया, कसं वाटतंय? छान.
खातोय.
काय चिप्स खाते? मला तर नाही दिलं तू.
एवढ्या वेळापासून ही एक गाडी पास झाली तेव्हा जीवात जीव आला की नाही, इतक्या सुमसाम रस्त्यावर आणि कोणीतरी तिकडनं येते म्हणजे नक्कीच जागा आहे. आम्ही असं लोकेशन सिलेक्ट केलेलं ना की असं वाटत होतं की अरे यार, हा तोच रोड तर आहे ना. But we are on the way and very near to our destination. Here we are.
Really, truly.
तिथं लईच गर्दी आहे तिथं.
हो, बऱ्यापैकी या रिसॉर्टला खूप सारा रिस्पॉन्स आहे. आणि आपल्याला आता बघा, आम्ही इथून आलो आणि आम्हाला आता ही जी उतरती टाईप आहे तसं आपल्याला खाली उतरायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप सारे लोक वीकेंडमुळे आलेले आहेत आणि रस्त्याने येताना वाटत नव्हतं की इतकं क्राऊड असू शकतं.
बघा.
But guys, you can see now how many people are just here because only to take some peaceful moments. No, no, please go ahead. Hi,
hello.
कसं वाटतं मायरा?
छान वाटतंय. केव्हा आलो आपण?
कुठं आलीस तू? तू कुठं आलीस?
केव्हा आले आपण?
तू कुठं आलीस पण?
मी पण आता थांबोला तो बी करायला तो बेबी.
मायरा, गॅलरीचा व्ह्यू दाखव, जाऊन दाखव गॅलरीत. ठीक आहे, चलो. क्लीन केलं ना त्यांनी?
काय काय दिसते मला पण टीव्ही.
काय ना?
दाखव काय काय. हा.
इथं आहे कबर्ड, इथं तुम्ही तुमचं सगळं काही लगेज वगैरे ठेवू शकतात. आणि आम्ही वन डे स्टेसाठी आलेलो आहोत, त्याच्यामुळे. काय बाबू?
एकच दिवस राहणार आहे का?
हो
5 दिवस का बनणे?
बाबू, तुझी स्कूल आहे ना मग मंडेला, म्हणून आपण ओनली सॅटर्डेला स्टे करणार आणि संडेला महाबळेश्वरला फिरणार, हो की नाही? हॅपी बाबू? मायरू हॅपी? हा असा वन रूमचा असा हा हॉल, सॉरी, हा रूम आहे आणि सफिशियंट आहे, कारण आपण जास्त वेळ तर काही रूममध्ये राहणार नाही आहोत, बाहेरच राहणार आहोत. म्हणून मला ही गोष्ट खूप छान वाटली. खूप छान नीटनेटकेपणा, क्लीनलीनेस वगैरे सगळं खूप छान आहे. इथं पण असे विंडो वगैरे आहे. ओ बेटा.
हे नाही पण ना.
आणि हे आहे समोरचं रूम. तिथं पण बरेचसे म्हणजे सगळीकडे सगळे रूम जवळजवळ फुलच आहेत.
या या.
आणि AC सुद्धा त्यांनी आपल्याला इथं दिलेला आहे. AC सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि इथं आहे आपलं हा असा मिरर. त्याच्यानंतर मिररच्या साईडला आहे हे आता लाईट जर इथं गेलेली आहे असं ते म्हणाले.
Peace, a dream of achievement, a dream of hearing someone say these words.
When they really, truly mean them.
आहे. त्याच्यानंतर आहे हँगर्स आणि हे आहेत त्यांच्या काही सोप वगैरे सर्व बाथचं किट आहे. ओ बाथरूम पण सफिशियंट आहे. आणि आम्ही आलेलो 3 लोक, म्हणजे मी, माझे मिस्टर आणि माझी बहीण आणि आमची छोटीशी गुडिया. आणि जसं तुम्ही बघू शकतात की बेडसुद्धा खूप मोर दॅन इनफ आहे. खूप मोठा असा बेड आहे. म्हणजे ॲट अ टाईम तुम्ही समजा 2 2 4 4-5 जण जरी आले ना तरी ॲडजस्ट करून तुम्ही नक्कीच इथं व्यवस्थित असं राहू शकतात. आणि त्याच्यानंतर सर्व मी तुम्हाला बाहेरचा सुद्धा व्ह्यू वगैरे सांगणार आहे, दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गॅलरीचा सुद्धा व्ह्यू खूप छान आहे. म्हणजे या गॅलरीचं तुम्ही बसला सर्व बाहेरचं अगदी स्विमिंग पूल वगैरे सर्व जवळच आहे. अगदी म्हणजे खाण्यापिण्याचं सुद्धा खालीच आहे, तुम्ही जसं बघू शकतात. तर खूप छान असं आम्हाला वाटलं. आणि इथं आमचं आलेलं आहे लगेज, यांनी सोडवून दिलेलं आहे रूमपर्यंत. इकडे आहे थोडंसं लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे पण आहे. तर आम्हाला खूप छान वाटत आहे. तुम्ही बघू शकता ते व्यवस्थित असं AC वगैरे आता ऑपरेट करून देतील. लाईट आली असावी बहुतेक. इथं बघू शकता किती छान असा रूमचा इंटिरियर दिसत आहे. त्यांनी इथं AC पण चालू करून दिलेला आहे. आणि गुडिया खूप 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 एन्जॉय करते आहे, कारण तिला असं ट्रॅव्हलिंग वगैरे खूप खूप आवडतं. बिलकुल ती तिच्या मॉम डॅडवर गेलेली आहे. खूप छान वाटतंय. आणि बऱ्यापैकी खूप खूप लोकंसुद्धा आलेली आहेत त्यांचं वॅकेशन एन्जॉय करण्यासाठी.
इथं आम्ही करून घेतलेले आहे आता चेंज आणि स्विमवेअर घालून घेतलेला आहे. आणि आम्ही विचार केला की असंही थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागणार होती, कारण थकलेलो होतो प्रवासामुळे. त्याच्यामुळे असा विचार केला की आपण वन डे स्टे करणार आहोत, त्याच्यामुळे स्विमिंग पूल आपल्याला एवढ्या अर्ली मॉर्निंगमध्ये पॉसिबल नाही होणार, कारण पावसाचे पण दिवस आहेत, तर पाऊस कमी जास्त इकडं जास्तच पडतो. त्यामुळे आम्ही काय केलं, आत्ताच विचार केला की लगेच आपण स्विमिंग पूलमध्ये थोडंसं एन्जॉय करून घेऊया. आणि बऱ्याच वेळा झाल्यानंतर तर पाऊसच सुरू झाला आणि तुम्ही बघू शकता लिटरली तर पाऊस पडतच होता. आणि गुडिया, तिचं डॅडी आणि तिची माऊ बाहेर थांबले, कारण त्यांना भिजायचं नव्हतं. आणि मला हा वेगळाच आनंद घेऊसा वाटला, कारण असं कधी होत नाही ना की स्विमिंग पूलमध्ये आपण भर पावसामध्ये स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करतो. मला ही मेमरीज कलेक्ट करायची होती. आणि स्विमिंग पूलचा तुम्ही हा एरिया बघू शकतात, अगदी वेगळाच आहे आणि हाच खरं लुक या हॉटेलचा आहे. आणि ह्याच व्ह्यूमुळे खरंच बरेच जण इथं आलेले असावेत असं मला वाटतं. खूप छान एन्जॉय करण्यानंतर आम्हाला लागली होती भूक, तर मग बघूया जेवणात काय
मागवली भाजी.
चिकन मागवलं एक आणि एक पनीर
आहे.
चिकन मागवलंय.
मागवलं.
अच्छा, चिकन कोणतं आहे?
हे चिकन आहे,
कोणतं नाव काय?
चिकन मसाला.
चिकन मसाला रोटी मायरू.
चल
आणि हे काय? पनीर. पनीर आहे का? नाही. बस गुडिया छोड.
बेटा, रोटी खाते का? ऐ, ही पोळी खा.
नाही.
थोडा वेळ तोपर्यंत. तो बेटा मोठा होता ना खूप.
हा छोटा आहे.
हम्म.
अजून देऊ का चपाती?
डॅडा छान आहे तो, फ्रेंच फ्राईज छान आहे. सॉस दिला का तिला?
When they really, truly
तर गाईज खूप छान वाटत आहे. ॲक्च्युली मोसम पण इतकं सुंदर आहे ना. आणि आता आम्ही जस्ट जेवण केलं आणि जरा इथं खाली आलो, कारण बरेच जण खाली येऊन बसत होते. तर आम्ही आलो, खूप सुंदर वाटतं, अगदी खूप शांतता वाटते मनाला. आणि आम्ही बघा इथं वरती होतो, तर वरती आणि त्याच्यानंतर स्टेअर्सने खाली आलो आणि आता इथं मस्त असं पाळण्यावर बसलोय. चुकली ही आहे म्हणजे बहीण, ही आमची गुडिया. ऐकलंय की तापोळा म्हणजे एक मिनी काश्मीर आहे महाराष्ट्राचा, तर नक्कीच व्हिजिट केलं पाहिजे. तर मग चला मी आता तुम्हाला याचा बॅकचा व्ह्यू दाखवते. आणि आता आम्हाला इथं दिसलेले आहेत करवंद. अगदी म्हणजे झाडावरून तोडून ते खाण्याची मजा जी असते ना, काहीतरी वेगळीच असते, बघू शकतात. आणि असं 40 रुपये पाव होते पुण्यात जेव्हा विचारलेले. आणि आता इथं तुम्ही कितीही मनसोक्त खाऊ शकतात. बघा कसलं भारी ना. आणि हे आमच्या खाली वेट करतायत, तर मग चला जाऊया.
आता आपल्याला जायचंय तिथं, तिथं जायचं. गुडी आलीस? हळूहळू चला, ओके.
And what is any life if not the pursuit of a dream? A dream of peace, a dream of achievement, a dream of hearing.
आणि इथे यांनी खूप छान असे हे काय आहेत, जांभळ तोड, जंगली जंगली जांभूळ आहे.
ये.
गुडियाचं हे ब्लॅकबेरीज फेवरेट आहे ना मायरा?
खाऊन घ्या. हे राहतं ते खाऊन घ्या.
छान लागतंय.
हा.
औषधी ना, औषधी असतं.
हम्म.
छान आहे बाबू, गोड आहे का पण?
हम्म.
खूप भारी. आता जे दाखवलं होता पॉईंट तिथं पोहोचलेलो आहोत. म्हणजे आमचे हॉटेलचे सर्वजण इथं येत होते. म्हटलं बघूया आता असं काय आहे. तिथून चालत चालत आलो आणि ते बघू शकतात आम्ही ते सर्वजण. आमची गुडिया नाही, गुडिया नाही.
एवढ्यावरून खाली आलो बघण्यासाठी की नेमकी तर गर्दी कसली होती. तर ॲक्च्युली काही नाही, इथं ते बंद पडलेलं बोट्स आहेत आणि ॲक्च्युली पुढं काहीतरी काम चालू होतं. इथं खूप मोठं असं लेक आहे, नदीसुद्धा आहे आणि आता हे पाणी नसल्यामुळे सगळं काही कोरडं पडलेलं आहे. आम्ही वरती आलो आणि इतका भयानक असा पाऊस पडला की बिलकुल थांबलाच नाही. प्रचंड असा पाऊस झाला आणि इतकी थंडी वाजत होती. आम्ही सरळ झोपून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही आता खाली आलेलो आहोत. म्हटलं चला थोडं पेट पूजा करूया. तर इथं आम्ही घेतलेलं आहे मस्त कांद्याची भजी, चहा आणि थोडंसं गुडियाने इथं आईस्क्रीम घेतलेली आहे, कारण तिला चहा वगैरे नाही आवडत. आणि त्याच्यानंतर आम्ही मग नंतर पुन्हा वरती गेलो, नंतर जेवायला येणार होतो. जेवण अगदी उत्तम होतं. गुडियाचं सुद्धा छान असं जेवण झालं. खिचडी किंवा दाल राईस वगैरे होता. म्हणजे लहान मुलांचं जेवण छान होतं आणि इतका पाऊस होता, थांबतच नव्हता. आम्हाला तसंच पावसातच आम्हाला रूमपर्यंत जावं लागलं. तुम्ही बघू शकता किती वेग होता पावसाचा.
आणि आपण घेतलेली होती सुट्टी सॅटर्डे संडेची, त्याच्यामुळे आजचा दिवस खूप छान असा स्पेंड झाला, वेल स्पेंड डे होता. आणि जसं आम्ही येता स्विमिंग पूलचं पण छान असं एन्जॉय करून घेतलं, त्याच्यानंतर जेवण, त्याच्यानंतर खाली गेलो, सगळं काही ओव्हरऑल तुम्हाला मी दाखवलं. त्याच्यामुळे आजचा तपोळ्याचा दिवस खूप सुंदर असा गेला. त्याच्यानंतर आता उद्या जाणार आहोत आपण महाबळेश्वरसाठी.
Bye, good night.
Good morning everyone. तर आता छान अशी मॉर्निंग झालेली आहे आणि आपल्याला करायचं आहे चेकआउट. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की आता ब्रेकफास्ट करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण निघणार आहोत महाबळेश्वरसाठी. महाबळेश्वरमध्ये सुद्धा आपल्याला बरंचसं काही कवर करायचं आहे. म्हणजेच आपल्याला मॅप्रो गार्डन मेन जे ॲट्रॅक्शन ऑफ महाबळेश्वर आहे तिथंसुद्धा मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. ते सुद्धा तुम्ही बघायचं बिलकुल मिस करू नका. आणि तुम्ही आता बघू शकता रात्री किती पाऊस होता ना, आता सगळं काही मस्त शांत संथ चाललेलं आहे. आणि आता आपण खाली जाऊन मस्त ब्रेकफास्ट करून घेऊ, त्याच्यानंतर करायचं आहे चेकआउट. तर चला मग आता खाली जाऊया, बघूया ब्रेकफास्टमध्ये आपल्याला काय मिळणार आहे. तर फ्रेंड्स, ब्रेकफास्टमध्ये इथं आहे मस्त मटकीचं कट, म्हणजे मिसळ पाव प्लस उपमा प्लस पोहे आणि ऑप्शनल असं तुमच्यासाठी कॉफी आणि चाय आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं हवं तेवढं तुम्ही ब्रेकफास्ट करू शकतात. आम्ही ठरवलं की वातावरण खूप अजून पावसाळी आहे, त्याच्यामुळे आपण इथंच आता छान पोटभर असा ब्रेकफास्ट करून घेऊया, कारण रस्त्याने आपल्याला काहीच लागत नाही खाण्यासाठी. म्हणून छान असं आम्ही तिघांनी चारींनीसुद्धा छान ब्रेकफास्ट केलेला आहे. आणि असं आहे की आपल्याला आता फक्त दिवसभर महाबळेश्वरच फिरायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला घरी जात जर सपोज रात्र झाली किंवा संध्याकाळ झाली तरी चालणार आहे. त्याच्यामुळे आमचं मस्त हळूवार चाललेलं. आणि तुम्हाला एक सांगायचं फ्रेंड, जसं मी तुम्हाला बोलली तर रस्त्यांचं थोडासा काही भागात इश्यू आहे. तसंच आमच्यासोबत एक गोष्ट घडली, ते तुम्हाला एंडला किंवा पुढे जाऊन मी सांगणारच आहे की रस्त्यांचा आपल्याला ऑप्शन 2सुद्धा माहीत असणं किती गरजेचं आहे जेव्हा आपण एका अनोळख्या ठिकाणी अनोळख्या प्लेसला व्हिजिट करत असतो. आणि देवाच्या कृपेने बरं झालं की आम्हाला हेल्प मिळाली. तर मग चला बघूया ते काय घडलं, कसं घडलं आणि त्याच्यावर आम्ही काय मार्ग काढला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गाईज, आपण ज्या रस्त्याने जात होतो ना, तिथं थोडासा रस्ता खराब आहे, त्याच्यामुळे जी समोर चालली XUV महिंद्राची, तर तिला आपल्याला फॉलो करायचं. कारण का, कारण दुसरा रस्ताच नाहीये. तर शक्यतो आपण प्रतापगडाकडनं जातोय आता. तर मग चला बघूया कोणत्या रस्त्याने आपण महाबळेश्वरपर्यंत पोहोचू शकतो.
हां फ्रेंड, जसं मी तुम्हाला म्हटले होते की पुढे एका रोडाचा प्रॉब्लेम झाला आणि काय झालं की तापोळा थोडंसं पुढे आम्ही सोडून आलो आणि नंतर कळालं की तिथं खूप मोठी 14 का 15 चाकी 16 चाकी गाडी अडकलेली होती आणि इतकं त्याच्यावर हेवी वजन होतं, त्याच्यामुळे ती टर्नलाच नेमकं बंद पडलेली, खराब झालेली. तिथं त्यांनी खूप बघितलं काम करून, पण ते कशाने सरकवली जात नव्हती, रस्ता फ्री होत नव्हता. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही दुसऱ्या मार्गे जा, नाही तर हे दिवसभर तुम्ही इथं अडकून जाल. त्याच्यामुळे तिथं एक ओळखीचं नव्हते, तिथं एक माणूस होता की तो म्हणला की मला दुसरा रस्ता माहिती आहे गडाकडनं, तर तुम्ही मला फॉलो करू शकतात. मग आमच्या मागे अजून 2-4 गाड्या होत्या की त्यांनी पण ऐनवेळेस मग टर्न घेतला. आम्ही त्यांना फॉलो करत करत बराच म्हणजे आम्हाला 20-30 किलोमीटर लाँग पडलं ते, पण एवढा वेळ तिथं थांबण्यापेक्षा हा मार्ग आम्हाला सोयीस्कर वाटला म्हणून आम्ही इकडनं गेलो. आणि असं असतं ना की जे होतं चांगल्यासाठी होतं. आम्ही जो निसर्ग बघितला, कारण तो खूप वरती चढ करून मग खाली उतरून एका रोडाला लागणार होतो, त्याच्यामुळे जेवढं वर चढत गेलो तोवर इतकं सुंदर असं जे फॉग धुकं म्हणतात आम्ही इतकं जवळून अनुभवलं किंवा इतकी छान ग्रीनरी अनुभवली. त्याच्यामुळे असं असतं ना की लाईफमध्ये कधी संकटं येतात, त्याच्यामुळे आपण जे आहे ते पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आम्ही खूप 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 एन्जॉय केलं ते रस्ते. आम्ही कधी विचारही केला नव्हता की तशा रस्त्याने आम्ही कधी जाऊ आणि खूप thank to God की आम्हाला ते देवासारखे भेटले आणि त्याच्यामुळे आम्हाला काहीच वेळ न घालवता आम्हाला तिथून दुसऱ्या रस्त्याने जायला मार्ग मिळाला.